नमस्कार, मी डॉक्टर यश वेलणकर आणि तुम्ही पाहत आहात mindfulness for health हे यूट्यूब चॅनल. यामध्ये आपण व्यक्तिमत्व विकृतीचे, स्वभाव विकृतीचे दहा प्रकार पाहत आहोत. या दहा प्रकारांचं डायग्नोस्टिक आणि स्टॅटिस्टिक मॅन्युअलमध्ये तीन गटामध्ये विभाजन केलेलं आहे. पहिल्या गटामध्ये ज्यांच्या स्वभावामुळे ते इतर माणसांशी नातं जोडू शकत नाहीत अशा तीन प्रकारच्या स्वभाव विकृतींचं वर्णन आहे. दुसऱ्या गटांमध्ये अशी माणसं दुसऱ्या माणसाशी नातं जोडू शकतात, मात्र त्यांच्यामध्ये भावनिक अस्वस्थता असते. यामधल्या दोन प्रकारच्या व्यक्तिमत्व विकृती आपण पाहिल्या आहेत. एक म्हणजे स्वकेंद्रित व्यक्तिमत्व विकृती आणि दुसरं म्हणजे अँटी सोशल किंवा समाजविघातक व्यक्तिमत्व. आज आपण जे तिसरं व्यक्तिमत्व पाहणार आहोत याला इंग्लिशमध्ये बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर असं म्हणतात, ज्याला मराठीमध्ये आपण अस्थिर मानसिकता असणारा स्वभाव असं म्हणू शकतो. या प्रकारची व्यक्तिमत्व असणारी माणसं ज्यावेळी ते विकृतीच्या पातळीवर जातं त्याचा सर्वाधिक दुष्परिणाम हा त्यांच्या नातेसंबंधांवरच होत असतो. कारण या माणसांना जवळच्या नात्यातल्या म्हणजे नवरा बायको किंवा आई वडील भाऊ कोणीही जवळची जी व्यक्ती असते त्यांच्याबद्दल एकाच वेळी परस्पर विरोधी भावना असतात. त्यांच्याबद्दल त्यांना खूप प्रेम वाटत असतं आणि त्याच वेळी त्यांचा खूप राग येत असतो, त्यांचा द्वेष मनात वाटत असू शकतो. आणि हे जसं या जवळच्या नातेवाईकांच्या बाबत असतं, भावनांची अस्थिरता असते, तसंच अस्थिरता या माणसांना सर्वच बाबतीत जाणवत असते. त्यांना स्वतःची जी आपली इमेज असते, म्हणजे नार्सिसिस्ट पर्सनॅलिटीच्या मनात स्वतःची इमेज एकदम क्लिअर असते. I am the only the best person अशी ती इमेज असते. पण या अस्थिर मानसिकतेच्या स्वभाव विकृती असणाऱ्या माणसांमध्ये मात्र ही इमेजसुद्धा सतत अस्थिर असते, बदलत असते. काही वेळा ते स्वतःला खूप उच्च कोटीचं समजत असतात आणि काही वेळा त्यांना स्वतःचीच खूप राग येत असतो, स्वतःचा ते स्वीकार करू शकत नाहीत. म्हणजेच त्यांचे मूड स्विंग हे जसे दुसऱ्याबाबत होत असतात तसेच स्वतःविषयी सुद्धा होत असतात. त्याचबरोबर ते जे निर्णय घेतात त्या निर्णयांमध्ये देखील अशी अस्थिरता असते. बऱ्याचदा त्यांना निर्णय घेताच येत नाही, करू करू नये, करू करू नये अशा कॉन्फ्लिक्टमध्ये ते खूप अधिक काळ असतात. आणि जो काही निर्णय घेतात त्या निर्णय घेतल्यानंतर सुद्धा त्यांना असं अस्वस्थ वाटत राहत असतं.
ज्यावेळी असं अस्वस्थ वाटत असतं त्याचा परिणाम म्हणून त्यांचं वर्तन हे खूप रागाचं असू शकतं आणि हा राग दुसऱ्यांवर असतो तसा स्वतःवर देखील असतो आणि अशा माणसांची सैराट कृती करण्याची शक्यता, इम्पल्सिव्ह बिहेवियर हे खूप असतं. म्हणजे रागाच्या भरात ते ज्यावेळी भांडत असतील त्यावेळी जसं काहीही बोलू शकतात, ते जे काही बोलता आहेत, आपण काय बोलतो आहोत, त्याचा काय अर्थ होतो आहे याचं भान त्यांना नसतं. तसंच ज्यावेळी त्यांना स्वतःविषयीचा राग येतो तसं स्वतःला ते इजा करून घेतात, मग स्वतःचीच नस कापून घेतात, आत्महत्येचे प्रयत्न हे करतात. आणि त्याचमुळे स्वभाव विकृतीमध्ये उपचार घेण्याची लोकांची तयारी नसते. त्यालाच स्वभाव विकृती, व्यक्तिमत्व विकृती असं म्हटलं जातं, कारण ते स्वतःवर काम करायला तयार नसतात. आपण ध्यानाचा सराव करतो म्हणजे काय करतो, स्वतःवर काम करतो. अशी माणसं ज्यांना खरंच विकृती आहेत अशी माणसं स्वतःवर काम करू इच्छित नसतात. तरी देखील मानसोपचार घेण्यासाठी ज्या प्रकारची स्वभाव विकृती असणारी माणसं अधिक असतात त्यामध्ये ही बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर असणारी माणसं ही सर्वाधिक मानसोपचार घ्यायला तयार होणारी माणसं असतात. याचं कारण त्यांनी स्वतःलाच इजा करून घेतलेली असते आणि स्वतःच्या भावनांचे हे जे चढ उतार असतात त्याचा त्रास त्यांनाही होत असतो आणि या त्रासातून सुटका करून घेण्यासाठी त्यावर उपाय म्हणून ते औषध घ्यायला किंवा स्वतःवर काम करायला, स्वतःचे काही कौशल्य विकसित करायला म्हणजेच मानसोपचार घ्यायला ही माणसं तयार होतात. अर्थातच त्यांना यासाठी खूप कन्सिस्टंटली काम करावं लागतं आणि त्यामुळेच मानसोपचार तज्ज्ञ किंवा अन्य काही व्यक्तींचा आधार त्यांना खूप आवश्यक असतो. असा जो आधार देतात त्या व्यक्तीबद्दल सुद्धा यांच्या मनात वेगवेगळ्या भावना येत असतात आणि त्यामुळे तुझं माझं जमेना तुझ्या वाचून करमेना अशा प्रकारची जी अवस्था असते ती या व्यक्तिमत्वाच्या माणसांची अधिक असते. ज्यावेळी कोणताही जवळचा नातेवाईक ज्यांच्याशी त्यांचं नातं जोडलेलं आहे, पती पत्नी, जवळचा नातेवाईक असतो त्यावेळी त्यांचं एकमेकांशी फारसं पटत नाही, ती खूप भांडत असतात. पण त्याचबरोबर ती व्यक्ती जवळ नसेल तर यांना अस्वस्थ वाटत राहतं आणि ती व्यक्ती आपल्याला सोडून जाईल, आपल्याशी फार संबंध ठेवणार नाही अशी देखील भीती या व्यक्तिमत्वाच्या माणसांमध्ये खूप अधिक असते. आणि त्यामुळे आपला जवळची व्यक्ती आपल्याला सोडून जाऊ नये यासाठी देखील काही वेळा ते स्वतःला इजा करून घेतात आणि जणू काही ब्लॅकमेल करतात, इमोशनल ब्लॅकमेल करून ते यांना जी व्यक्ती स्वतः बरोबर हवी असते तिला तिच्या मनाविरुद्ध ते स्वतःशी जोडून ठेवत असतात. आणि त्यामुळे अशा व्यक्तिमत्वाच्या माणसाबरोबर राहणं हेच खूप तणाव निर्माण करणारं असतं.
आमच्याकडे जे क्लायंट येतात ते ज्यावेळी आपल्या जोडीदाराची जे काही स्वभाव सांगतात आणि त्या जोडीदाराच्या अशा वागण्यामुळे मला त्रास होतो असं ज्यावेळी त्याला सांगतात, त्यावेळी आम्हाला असा अंदाज येतो की जोडीदारामध्ये अशा पद्धतीची स्वभाव विकृती असू शकते. आणि अशी स्वभाव विकृती असेल तर त्या व्यक्तीशी कसं वागायचं हे आमच्याकडे जो क्लायंट येतो त्याला आम्ही ते कौशल्य विकसित करायला प्रेरित करत असतो. म्हणजे हा जो जोडीदार असतो तो जोडीदार हा अशी त्याची भावना असते की माझा जी पत्नी किंवा पती आहे हा याचा मी चेन डॉग आहे. एखादा कुत्रा जसा त्या मालकाला वाटतं त्यावेळी तो कुत्र्याला फिरायला घेऊन जातो, तसं बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी डिसऑर्डर असणारी व्यक्ती त्याच्या जोडीदाराला असं कुत्र्यासारखंच वागवत असते. बॉर्डरलाईन पर्सनॅलिटी विकृती असणारी व्यक्ती हे जे काही म्हणेल तेच जोडीदारानं करावं असं त्याला वाटत असतं. आणि तसं जोडीदार वागला नाही तर मग ही स्वतःला इजा करून घेते किंवा खूप आक्रस्थळीपणे वागते आणि आणि मग जोडीदाराला नाईलाजानं का होईना, जबरदस्तीनं का होईना या व्यक्तिमत्व विकृती असणाऱ्या माणसाचं म्हणणं मान्य करावं लागतं. आणि इथेच खरी गोम आहे. हळूहळू या जोडीदारानं आपल्या त्या जी विकृती असणाऱ्या माणसाचं प्रेम आणि रॅपो हा म्हणजे स्नेहबंध विकसित करून ज्यावेळी ती थोडीशी का होईना स्टेबल अवस्थेमध्ये असेल त्यावेळी तिच्याशी चर्चा करून तिला तिच्या मनातल्या विचारांकडे आणि भावनांकडे लक्ष देण्याचं आपण जे कौशल्य करतो हे कौशल्य करायला प्रेरित करायला हवं आणि आपण दोघंही एकत्र सराव करू असं सुचवायला हवं. आपण जो स्वतःच्या मनाकडे, आपोआप मनात येणाऱ्या विचारांकडे आणि त्याचा परिणाम म्हणून शरीरावर होणाऱ्या बदलांकडे लक्ष देण्याचा सराव करतो, आपण नवरा बायको म्हणून दोघंही दहा दहा मिनिटं या सराव करायला एकत्र बसूया असं जर या व्यक्तिमत्व असणाऱ्याच्या जोडीदारानं त्याला जर सूचित केलं, प्रेरित केलं आणि मग असं व्यक्तिमत्व असणारी मा स्त्री किंवा पुरुष जर असा सराव करायला बसले आणि स्वतःच्या मनातल्या विचारांकडे आणि भावनांकडे काही वेळ का होईना साक्षी होऊन पाहू लागली तर ती तिथला जो भावनिक त्रास असतो त्यावर मात करू शकते, तो त्रास कमी करू शकते. आणि म्हणूनच या पर्सनॅलिटी डिसऑर्डरवर काम करण्यासाठीच माइंडफुलनेसवर आधारित एक मानसोपचार पद्धती विकसित झाली आहे, ज्याला डायलेक्टिकल बिहेवियर थेरपी असं म्हणतात.
यामध्ये देखील ह्या ज्या त्रासदायक भावना असतात त्या भावनांना सामोरं जाणं, त्या भावनांपासून पळून न जाता पण त्या भावनेच्या भरात कृती न करणं, म्हणजेच डिस्ट्रेस टॉलरन्स असं ज्याला इंग्लिशमध्ये म्हणतात, ती जी अस्वस्थता असते, तो जो डिस्ट्रेस असतो त्याचा स्वीकार करता येणं हे या व्यक्तीला जर जमू लागलं तर अशा प्रकारची जी अस्थिरता असते त्या अस्थिरतेवर ही व्यक्ती मात करू शकते. आणि तिची ही जी काही स्वभाव विकृती आहे ती जर विकृती खूप तीव्र प्रमाणाची नसेल तर ही स्वभाव विकृतीचा जो काही त्रास आहे तो हळूहळू कमी होऊ शकतो. मात्र ही स्वभाव विकृती जर खूप तीव्र असेल, अशी व्यक्ती स्वतःच्या मनातल्या भावनांकडे असं तटस्थपणे पाहूच शकत नाही. काही वेळा अशा वेळी त्यांना औषधं आणि खूपच जर ही त्रास तीव्र होत असेल आणि ती व्यक्ती खरंच आत्महत्या करण्याचा प्रयत्न करत असेल तर हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करून किंवा ॲडमिट न करता विद्युत शॉक देणं, इलेक्ट्रोकन्व्हल्सिव्ह थेरपी ही देखील अशा प्रकारच्या व्यक्तिमत्व विकृतीच्या माणसांना देणं काही वेळा आवश्यक असतं. आपण आपल्या मनात आपोआप येणारे विचार जर साक्षी होऊन पाहू शकलो तर मग कोणत्याही प्रकारची जरी स्वभाव विकृती असेल तरी त्यावर आपण मात करू शकतो. आणि म्हणून खरं म्हणजे चौदा पंधरा वर्षानंतरच्या सर्वच माणसांना हे कौशल्य शिकवायला हवं की आपल्या मनात जो काही विचार येतो आणि जी काही भावना असते ते सत्य असतं असं नाही, त्याकडे आपल्याला त्यापासून अलग होऊन पाहता येतं. सर्वसामान्य मेंदू असणाऱ्या प्रत्येक माणूस, म्हणजे जो मेंटली रिटार्डेड नाही आहे असा प्रत्येक माणूस हे कौशल्य स्वतःमध्ये विकसित करू शकतो. आणि असं कौशल्य विकसित केलं तर कोणत्याही प्रकारची स्वभाव हा विकृतीच्या पातळीवर न जाता तो नॉर्मल नैसर्गिक पातळीवर आपण ठेवू शकतो.